नमस्कार मित्रांनो, तरी आमच्या youtube चॅनलमध्ये तुमचं आज एकदा स्वागत आहे. तरी आता आम्ही बस स्टँडचा फेमस चहा प्यायला चाललो आहे. तरी तुम्हाला तिथे गेल्यास चहा देखील दाखवलं जाईल. तुम्हाला प्यायला नक्की यावं लागेल तिथं, कळालं का? तरी आता आम्ही आलो आहे भाजी मंडळीत आमच्या Latur Latur लातूरची भाजी मंडळी, कळाले का? कुठली लातूरची? सकाळी आठला चालू होते का कितला होते आम्हाला ते तेवढं माहित नाही, पण आम्ही नक्की सांगणार भाजी मंडळीत आहे. मंडळी आमची काही गोळात भाजी मंडळी आहे, कळालं का? तर आम्ही शाहू कॉलेज पाशी आलेले आहे. तरी शाहू कॉलेज पासून ही काहीच अंतरावर चहाचे दुकान आहे. तरी तुम्ही बी कधी आला तर भेट द्या नक्की. तर मित्रांनो, हे काही शाहू कॉलेज आहे, बघू शकता. तरी शाहू कॉलेज पासून बस स्टँड आहे पुढं. तरी आम्ही चाललो आहे. तरी भेटूच पुढच्या vlog. बस स्टँड पाशी आलो आहे. तरी बघू शकता, हे बस स्टँड आहे आमचं. तरी फेमस चहा इथं भेटतो व इथं भेटतो फेमस चहा. तरी बी आम्ही जाणार आहे, तिथंच जाणार आहे. तुम्हाला गेल्यास चहाची क्लिप देणार आम्ही तिथं, तुम्ही बघून सांगा आम्हाला कसं आहे काय नाही. तरी या मामाला कोण कोण बघितलं आहे ते कमेंटमध्ये सांगा, आणि कुठं कुठं बघितलं आहे ते कमेंटमध्ये सांगा काय लवकरात लवकर. तर आम्ही म्हणलो होतो तुम्हाला आम्ही चहा घेणार घेणार होतो, पण तिथं चहा नव्हता, दूध होतं, दूध घेतलो का दूध बघू शकता. आता आम्ही दूध पिऊन तुम्हाला नक्की सांगणार कसं आहे काय नाही. हाय गाईस, तर आम्ही चहा पिऊन दूध पिऊन चाललो आहे आमच्या आमच्या घरला. तरी पुन्हा भेटूच आता आपण. हाय गाईस, तर आम्ही आलो आहे गांधी चौक. आज गांधी चौक बघू शकता आपण. लातूरच्या सगळ्या पुणे मुंबईला जाणाऱ्या बसा इथं थांबतात बरं का. आम्ही लहान होतो तेव्हापासून काही बांधकाम चालू आहे, अजून पण बांधकाम चालू आहे बरं का. काय बांधकाम चालू होत नाही काय नाही बघा. तर हाय गाईस, अमोलची जरा तब्येत डाऊन होती, तरी त्यानं मेडिसिन घ्यायला आला आहे दुकानात, बघू शकता. काय मित्रांनो, तरी आम्ही आम- आमच्या घरी आलो आहे चहा तेन पिऊन. तरी आपण नक्कीच भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये.